नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या ब्लाऊजचं कटिंग आणि फ्रंट पार्ट कशा पद्धतीने स्टिचिंग करायचा ते सविस्तर या ठिकाणी दाखवलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा जो जिमीचू ब्लाऊज आहे असा खूप सिल्की आणि फ्लफी ब्लाऊज आहे, याचा बोटनेक ब्लाऊज शिवताना किती प्रॉब्लेम येतो आणि मग तो कसा शिवायचा तर ते इथे तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, अगोदर सुलटा पीस जो आहे तो सुलटा ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचा आहे. अस्तर ठेवताना अजिबात इकडे तिकडे सरकू द्यायचा नाही, खूप सरकला जातो. हा जिमीचू पॅटर्न आहे साडीचा, तो खूप सरकला जातो आणि साधाही ब्लाऊज शिवला तरी याच्यावरती रिंकल्स येतात, तर याला खूप सावकाश आणि व्यवस्थित शिवावं लागतं. त्यासाठी बघा आता इथे बोटनेक शिवायचा आहे. आता बोटनेक कसा शिवायचा तर बघा, अगोदर कमरेची मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कपडा पलटी करून त्याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. आपण फक्त पलटी करून दाबटीप टाकून घेतो, पण हा पॅटर्न खूप सिल्की असल्यामुळे इथे मला तीनही कापडांना दाबटीप टाकायची आहे. म्हणजे अस्तर पीस आणि मध्ये शिवलेलं जे फॅब्रिक होतं त्या सगळ्यांना धरून एकत्र दाबटीप टाकली म्हणजे पीस आणि कपडा एकदम व्यवस्थित जोडला जातो. कधी कधी काही कारणास्तव आपल्याला थोडेसे शिलाईमध्ये चेंजेसही करावे लागतात, कारण पिसावरती डिपेंड असतं की आपण ते कसं शिवायचं. आता बघा इथे पॅटर्न खूप सिल्की आहे, कपडा उलटा आहे, त्यामुळे तो कपडा सरकला जातो. बघा इथे एकदम सावकाश मी किती थोड्या अंतरावरती हात दाबून धरलेला आहे आणि टीप टाकत आहे. थोड्या थोड्या अंतरावरती दाबून धरायचं आणि टीप टाकायची, कपडा अजिबात हलवू द्यायचा नाही. जर आपला कपडा हलला किंवा त्याच्यावरती थोडंसं ओढ बसली तर मग ते व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे एकदम हातानं सावकाश आणि व्यवस्थित दाबून कपडा धरायचा आहे, मगच याच्यावरती शिलाई टाकायची आहे. तर बघा मी किती व्यवस्थित दाबून धरण्याचा प्रयत्न करत आहे, तरीसुद्धा एखाद वेळेस याच्यावरती रिंकल्स येण्याची शक्यता असते, पण बघा प-, प्रयत्न करायचा की आपलं चांगलंच होईल. तर बघा खूप दाबून मी इथे शिवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा इथे कुठेही रिंकल्स वगैरे आलेल्या नाहीयेत. असं चेक करून घ्यायचं, जर आलेल्या असतील तर पुन्हा इथे टीप टाकून घ्यायची आहे, उसवून पुन्हा जोडून घ्यायचं. आता बघा हे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. डिझाईनसाठी डायरेक्ट इथे आपल्याला पलटी मारून डिझाईन जमली नसती या कापडाची, त्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपरचा वापर करायचा आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे याला खूप डीप किंवा खूप मोठा गळा नको होता, त्यासाठी मी थोडासाच कॅनव्हास घेतलेला आहे. छोटाच गळा आपल्याला बनवायचा आहे. तर बघा गळा फर्स्ट नेक होता इथे साडेतीनचा आणि पूर्ण नेक डीप आहे दहा इंचाचा, तर मी ते दहा इंचावरती एक खून करून घेतलेली आहे.
बघा दहा इंच म्हणजेच राहिलेलं सव साडेसहा इंचाचं आहे हे. आता इथे सेंटर काढून दोन इंचावरती एक खूण करून घेतलेली आहे. त्यानंतर असा आपल्याला जो हवा आहे तो आकार देऊयात, पण इथे मला खूप छोटासा आकार हवा होता, त्यामुळे मी इथे खूप छोटा असा वॉटर ड्रॉप काढून घेतलेला आहे. खूप डीप किंवा खूप ब्रॉड असे वॉटर ड्रॉप असण्यापेक्षा खूप छोटेसे वॉटर ड्रॉप दिले तरीही बोट नेक ब्लाऊजवरती खूप सुंदर दिसतात आणि बोट नेक ब्लाऊज जो आहे तो फार उठून दिसतो. तर बघा इथे जो आपला आकार काढलेला आहे त्या आकाराच्या साईडने अंदाजे एक इंच शिल्लक राहील या हिशोबानं कॅनव्हास शिल्लक ठेवायचा आणि बाकीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा इथे वॉटर ड्रॉप आणि कॅनव्हास इथे रेडी आहे. कॅनव्हास पेपर अर्धा केलेला आहे, अस्तरचं फॅब्रिकही अर्ध आहे म्हणजे डबल फोल्ड आहे. आणि इथे या पद्धतीने आपण आता इथे कटिंग करून घेणार आहोत. आता हा भाग ओपन करायचा किंवा उघडा करायचा आणि याच्यावरती कॅनव्हास पेपर एकदम व्यवस्थित ठेवायचा आणि अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊन या पद्धतीने कपडा पूर्णपणे आतमधल्या साईडला दाबून घ्यायचा आहे. तर पहा इथे एकदम व्यवस्थित आणि सावकाश कुठलंही काम करताना आपण याचे कस्टमरकडून चार्जेस घेत असतो. मग जर आपल्याला कस्टमर जर चार्जेस देत असतील तर कामही तितकंच व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये येणं गरजेचं आहे. तर बघा आता हा जो ब्लाऊजचा पॅटर्न आहे याचं सेंटर काढायचं आहे. पाठीचं सेंटर बघा या पद्धतीने मी काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला सेंटरवरती इथे जो वॉटर ड्रॉपचा सेंटर आहे तो एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. सेंटर लाईन इथे सरळ ड्रॉ करायची आहे किंवा अशी पिनअप करून घ्या किंवा अशा पद्धतीने टिप टाकून काढून घ्या. त्यानंतर जिथे आपण वॉटर ड्रॉपची डिझाईन आखलेली होती तिथे एकदम व्यवस्थित आणि सावकाश दमाने टिप टाकून घ्यायची आहे. हळू टिप टाकली तरच आपला आकार जो आहे तो फिनिशिंगमध्ये येईल आणि व्यवस्थित येईल. बघा इथे मी सुरुवातीला लॉक केलेला आहे, त्यानंतर शेवटलाही लॉक करून दोरा कट केलेला आणि इथे पाव इंचाचं फॅब्रिक शिल्लक ठेवायचं आहे आपल्याला. बघा इथे पाव इंचाचं फॅब्रिक शिल्लक ठेवून बाकीचा कपडा कट करून घ्यायचा आहे इथे. सॉरी बघा इथे पाव इंच फॅब्रिक शिल्लक ठेवून बाकीच्या कपड्यावरती मी कट मारले आहेत. आता हा याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकायची आहे. दाबटीप टाकताना मात्र फक्त अस्तरवरतीच दाबटीप आली पाहिजे. या पद्धतीने आपण दाबटीप टाकून घेऊयात. तर पहा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे.
आता दाबटीप टाकल्यानंतर हा जो अस्तरचा कपडा आहे तो पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि याच्यावरती आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकताना मोठ्या टाक्यांची टीप टाकली तरीही चालते, कारण आपल्याला हा जो भाग आहे हात शिलाई करून पुन्हा ती टीप उसवून घ्यायची आहे, त्यामुळे इथे मोठ्या टाक्यांची टीप टाकली तरीही चालेल. तर बघा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. आता हा जो आपला नेक आहे तो बऱ्यापैकी रेडी झालेला आहे, पण एक्स्ट्राचे धागे दोरे जे आहेत ते इथे मी कट करून घेणार आहे. आता पाठीचे टक्स आपल्याला द्यायचे आहे. तर बघा इथे मी पाठीचा टक्स कशा पद्धतीने देत आहे. एका बाजूला इथे मी खूण केलेली आहे, दुसरी बाजू या पद्धतीने त्याच्यावरती ट्रेस करून इथे उमटवून घेतलेलं, म्हणजे मग आपल्याला दोन्ही वेळेस वेगवेगळा टेप घेऊन माप चेक करण्याची गरज लागणार नाही. तर त्यासाठी मी या पद्धतीने हाताने कपडा प्रेस करत असते आणि याच्यावरती खुणा उमटवून घेत असते, मग आपल्याला इथे टक्स मारायला सोपं जातं. तर बघा इथे हाही टक्स मी लगेचच टाकून घेतलेला. आता इथे बघा मी एक शो बटन टाकणार आहे. तुम्हाला नॉड हवे असतील तर तुम्ही नॉडही टाकू शकता आणि राहिला भागवरच्या गोट द्यायचा किंवा याला दाबटी पट्टी द्यायचा. तर मी बॅक आणि फ्रंटचा दोन्ही सोबतच देणार आहे. गोट किंवा दाबपट्टी जे आहे ते दोन्ही सोबतच द्यायचं आहे. तर बघा इथे शो बटन टाकून घेईल आणि त्यानंतर खालच्या साईडलाही शो बटन टाकायचे आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे एक बो बनवू शकता. तर बो कसा बनवायचा, तर पहा इथे हा जो कपडा आहे असा चौकोनी आकारामध्ये घ्या, त्यातला एक भाग अशा पद्धतीने दुमडवून घ्या, त्याच्यानंतर दुसरा भाग त्याच्यावरती गेला पाहिजे या पद्धतीने दुमडवायचा आहे आणि इथे टीप टाकून घ्यायची. टीप टाकताना स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉक करून घेणं गरजेचं आहे. बघा आता दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने बोची लांबी तुम्हाला किती हवी आहे इथे या हे ठरवूनच तुम्ही टीप टाकून घ्या. जर कमी हवी असेल तर आतल्या साईडने टीप टाकून घ्यायची आणि जास्त हवी असेल तर थोडंसं कडेनं टीप टाकली तरीही चालते. हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करण्याची गरज नाही पडणार जर मोठा बो हवा असेल तर. तर बघा इथे ओपन करून घेतलेला. आता इथे बघा अर्धा असं करायचं आहे आणि त्याच्यावरती इथे खून करायची आहे, अंदाजे इथे लक्षात येईल यासाठी. आता जिथे आपण अंदाजे एक लाईन टाकली होती तिथे या पद्धतीने आपल्याला एक टीप टाकून घ्यायची, जेणे की कपडा जास्त फुगणार नाही. हा कपडा खूप फुगत आहे म्हणून इथे मी टीप टाकली. कपडा जर फुगत नसता तर इथे डायरेक्टली अशा छोट्या छोट्या प्लेट्स किंवा चुनट टाकल्या तरीही चालल्या असत्या. आणि याच्यावरती एक टीप टाकून घेऊयात. याला पण आपल्याला धाग्यानं पूर्ण राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे. आता साईडची जी दाबटीप आहे ती इथे लगेचच टाकून घेऊयात. इथे मी साईडची दाबटीप टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी दाबटीप टाकून बो रेडी केलेला आहे. इथे आपण बोही बसवू शकतो किंवा एखाद दुसरे शो बटनही बसवू शकतो. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बसवू शकता. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओप्रमाणे व्हिडिओ स्वतःचा एखादा ब्लाऊज शिवून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज तयार केलेला आहे. तुम्ही शो बटन किंवा बो दोन्हीपैकी कोणतंही एक चॉईस करू शकता. श्री स्वामी समर्थ.